Hello, good morning. मी संजीवनी. आज माझ्या लेकराला लागली होती भूक. सकाळी सकाळी मी काही बनवलं नव्हतं, तर त्याच्यासाठी त्याला म्हटलं आता नाश्ता काय करावा काय करावं, तर मग रात्रीच्या पोळ्या उरलेल्या होत्या, त्याच्यापासून आता मी त्याच्यासाठी नाश्ता करून देणार आहे. हे पहा, हे हात रात्रीच्या पोळ्या. आता या रात्रीच्या पोळ्यापासून मी लेकरासाठी आता नाश्ता बनवणार आहे. रात्रीच्या पोळ्या घेतल्या. आता हा संबार, हिरव्या मिरच्या, कांदा, जिरं, आणखी आपण काहीतरी सामान घेऊ. सर्वात आधी मी घेतला संबार. हा संबार बारीक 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 कापून घेतला. नंतर आता मी घेतो कांदा कापून. दोनच कांदे घेतले मी, जास्त नाही घेतले. हे झाले आता आपले कांदे कापून. आता हे काय करायचं, साईडनं ठेवून द्यायचा. आता हे घेतले मी मिरच्या, मिरच्या मी कापून घेतो. लहान लहान लेकरं, लेकरं म्हणजे मुलं बरं, लेकरं मुलं घरी आहेत म्हणून ते खातात ना, तर त्याच्यासाठी मी मिरच्या कमी घेतल्या. आता एका प्लेटीत काढून घेतो मिरच्या, हे कांदे, संबार. त्याच्यासाठी आता मी हे घेतलं बेसन. बेसन चार पाच पोळ्या आहेत, त्याच्या त्याच्यासाठी बरोबर जेवढं पीठ लागते तेवढं घेता येते बेसन. पण मी एवढं घेतलं, आणखी टाकतो. आता याच्यात टाकतो मी हे आपले कांदे, हे मिरच्या टाकून दिल्या आणि संबारही टाकून दिला. आता याच्यात घेतो मी कढीपत्ता. हा हा कढीपत्ता थोडासा कसा बारीक बारीक करून टाकून दिला. आता त्याच्यात घेतो थोडंसं जिरं, हा बा, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, थोडंसं मिरची पावडर. तर लेकरायला लागतात भुका सकाळी सकाळी, रात्रीची काही बरोबर जेवत नाहीत लेकरं, मग त्याच्यासाठी आता म्हणते मला भूक लागली. त्याला म्हटलं थांब बाबू, काहीतरी देतो तुला खायसाठी. मग मला वाटलं गड्या रात्रीच्या पोळ्या आहेत, आता ते टाकून दिल्यापेक्षा त्याचा नाश्ता होते.
तसं तर काही लेकरं खात नाहीत, असं काहीतरी बनवून दिलं तर खातात लेकरं. हे पहा, हे असं जास्त पातळही नाही करावं लागत, थोडंसं घटच ठेवावं लागते, कारण की ते आपल्या हातात आलं पाहिजे ना पीठ. हे पहा, झालं आपलं आता असं पातळ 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 पीठ झालं. आता हा मी गॅस ठेवलेला आहे, गॅस पण चालू केला. गॅस चालूच नाही झाला, सिलेंडरचं बटनच दाबलं नव्हतं. आता लागला, झाला गॅस सुरू. पहा, तोपर्यंत आता तावा गरम होऊ देतो मी, तोपर्यंत आता लावतो मी पोळ्याले बेसन. जे आपण बेसन पीठ भिजवलं ना ते आता मी पोळ्याले घेतो लावून. तावा तपला, मस्त वाफ निघू राहिली आता. आता हे आपली पोळी आहे ना, आता या पोळीला मी बेसन घेतो लावून. हे असं चम्मच न लावलं तर चालते का बरे, तसं काही नाही. हे असं आम्ही लेकरासाठी काही काही ना असं रात्रीचं काही उरलं की त्याचं काही भाताचं करत असतो. भाताला फोडणी दिली अशी की रात्रीच्या पोळ्याचे हे पोळ्या जे असतात त्याचा चिवडा पण मस्त होते, लेकरं मस्त आवडीनं खातात बरं, तसं काही नाही. पहा, आता हे आपले तावा मस्त गरम झाला, आता त्याच्यावर टाकतो आता मी तेल. हे तेल आहे ना, हे असं टाकून दिलं, पावर कमी करायला लागेल. आता हे बरोबर असं पद्धतशीर टाकून टाकून द्यायला लागेल असं. अशी मस्त वाफ निघू राहिली. आता काय करायचं, याच्यावरून बेसन लावून द्यायचं आणखी. झाला. आता याच्यावरून असं तेल थोडंसं टाकून द्यायचं. आता हे असं पलटून घेतो. पावर कमी केला होता ना मी, आता कमी केला थोडंसं. हे अशीच मस्त पोळी उद्याची कमी पावरातच करून घ्यायची मस्त, नाही तर जास्त पावर केला की काय होते, पोळी जळून जाते.
असं आजूबाजूनं आजूबाजूनं तेल टाकत राहायचं, थोडं थोडं, जास्त नाही. काय ते हे तेल टाकल्यानं मग ते जळत नाही. आणखीन एक एक वेळ असं पलटून घेतो मी. पा घेतली मी पोळी काढून, पा कशी मस्त झाली. आता दुसरी पण मी तशीच करून घेतो. आता ही दुसरी पोळी आहे ना, ही पण मी तशीच करून घेतो आता. असं बेसन मस्त, त्यातनी कांदे लय मोठे असले पाहिजे बरं. कांदे जास्त असले की मस्त होते मग ते पोळी. मीठ लागलं की नाही पायाचं थोडंसं आधीच खाऊन पायाचं थोडंसं, <laughs> बेसनच खाऊन पायाचं. त्याच्यावर घेतो मी थोडंसं तेल टाकून. झालं आपलं तेल लावून आणखीन असं टाकून देतो त्याच्यात. आता पाहू हे झालं काय तर. आता थोडंसं तेल घेतो मी त्याच्यात टाकून, आजूबाजूने थोडंसं असं तेल टाकून देतो. आता झालं का नाही पाहू आता. हे झालं. और वाढून घेतो आता मी थोडंसं. हे अशा रात्रीच्या पोळ्या जे उरतात की नाही, तर हे टाकून दिल्यापेक्षा असं काही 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 असं करून दिलं लेकराच्या की लेकरही खातात, आपण पण खातो, वाया काहीच जात नाही. पाच झाली आपली आता पोळी. चला झाले आता आपले हे रात्रीच्या पोळ्याचे पराठे. आता मी लेकरायला देतो आवाज.
दोन दिवसात अति येऊ शकते.
आत्मा दोन दिवसात येऊ शकते. चला बा पराठा खायला चला रे बापा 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 बापा. अरू त्या कपडे कसे केले रे?
जाऊ दे, हात धुला.
हात धुई मग चल. गो चला घ्या रे. पायरे कसा झाला? पायरे कसा झाला सांगतो.
गोल हा गोल गोल हा
हा कसा झाला? मस्त झाला का?
हा
मस्त झाला का? गरम गरम आहे. तू पायरे कसा झाला?
गोल आहे की?
पाय त्याच्यात मिरची आहे. पायरे कसा झाला?
गोल.
पा रात्रीच्या पोळ्या तशा खायला गेल्या असत्या तर लेकरांनी खाल्ल्या असत्या का नसत्या खाल्ल्या? आता मी खाऊन पाहता. मस्त झाला.
तसंच करून पहा, पोळ्या वाया नाही जात. सर्वेशचे मामा सर्वेश ते एंगलच्या पट्ट्या काढू राहिले.
झाले आठ. आता या आठ याच्यात पहिले एक सारखे होऊन जाईल.
अजून तर लय बाकी आहेत मग पट्ट्या काढायच्या. सर्वेश पट्ट्या लागलेल्या तिसा.
आपल्या आपल्या याच्यातले गाड्या का असले चालतात. गाणे सुनायला
मस्त खेळू राहिले ते दोघं भाऊ.
आपाप चालत असते हे. हा, आपापले बँड बँडवाले गाडी आहे ना.
हा आमचा आशू नारू पहा कसे खेळतात दोघं भाऊ.
इसो इसो डासांग काकी वन का फोर लिसडी सी कटर सी का फोर हा सी का नवी नदी आली.
पडशीन रे.
थांब ना, थांब ना.